नमस्कार. आज सकाळी नागपूरकर जेव्हा जागे झाले तेव्हा निरभ्र आकाश आणि चांगलं ऊन होतं. मात्र 9 वाजता अचानकच वातावरणात बदल झाला. काळ्या ढगांनी नागपूरचा आकाश व्यापून टाकला. त्यामुळे 9:30 वाजता नागपुरात संध्याकाळ व्हावी असा अंधार पसरला होता. 9:15 वाजल्यापासून सुमारे एक तास नागपुरातील वेगवेगळ्या भागात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडलाय, तर काही ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून खाली पडल्या. काही ठिकाणी झाडांच्या फांद्या वाहनांवर पडल्यात, त्यामुळे वाहनांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. दरम्यान हवामान विभागानं पुढील 3 तासात पुन्हा नागपुरात मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली आहे. नागपुरात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यात आजपासून म्हणजेच 9 ते 15 मे दरम्यान जोरदार पावसाची शक्यता असल्याची माहिती हवामान अभ्यासक विजय जायभावे यांनी दिली आहे. आजही राज्याच्या विविध भागात पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यामध्ये मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा विभागात जोरदार वळीव पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.